हाय हॅलो नमस्ते. आपण पाहूया मन धागा धागा जोडते नवा. आजच्या भागामध्ये पाहूया आपण काय घडतंय ते. सुखदा सार्थकला विचारत असते, अरे तू माझ्यावर प्रेम करतोस की नाही ते मला फक्त सांग, की तू माझ्यामुळे करत आहेस हे सगळं, मी तुझ्यावरती प्रेम करते म्हणून तू मला फक्त होकार दिलास का, असे काही आहे का? आणि जर तू नकार म्हणणार असेल, नाही बोलणार असेल तर मला सांगू नको, पण खोटे बोल की हो मी तुझ्याशी नक्की प्रेम करतो. सार्थक सांगू लागतो, हे बघ जे आहे ते मी तुला खरं सांगन आणि खोटं सांगून तरी काय मिळणार आहे मला, आणि जे असेल ते मी सांगेन तुला. सुखदा म्हणते, हे बघ जर तुझा नकार असेल, नाही म्हणणार असेल तर मला सांगू नकोस प्लीज. सार्थक सांगू लागतो, हे बघ मी तुझ्याकडे पाहून व मम्मीकडे व सर्वांकडे पाहून मी तुला होकार दिला आहे. असे म्हणताच सुखदा रडू लागते. सुखदा म्हणू लागते, म्हणजे तू माझ्यावरती प्रेम करत नाहीस, तू माझ्याकडे फक्त पाहून माझ्या मला होकार दिलास व लोकांकडे पाहून होकार दिलास असे आहे का? सार्थक म्हणतो, अरे तसं काही नाही. सुखदा म्हणते, मी तुला बोलले होते ना, जर तू नाही म्हणणार असशील तर सांगू नकोस, मला खोटे बोल व फक्त हो म्हण असे तुला मी बोलले होते, तर कशाला म्हणलास की नाही म्हणून? सार्थक सांगू लागतो, अरे तसे काही नाही, मी तुला होकार तर दिलं हे ठीक आहे, पण तू मलाही आवडतेस मनापासून. सुखदा म्हणते, ही गोष्ट तुला आधी सांगता नाही का आली? सार्थक म्हणतो, अरे हो मी सांगणारच होतो ना, आणि कसेही आपण आता लग्न करत आहोत आणि रडत का आहेस तू बरे? सुखदा म्हणू लागते, खरंच तुला मी इतके आवडते? सार्थक म्हणतो, हो तू मला आता आवडतेस. इकडे आपण पाहतो मालती अण्णांना म्हणत असते, आपण सर्व हे सार्थकला सांगूया का, आनंदीबद्दल सांगूयात का त्यांना? ते आनंदीला सांगतील, समजावतील व तिथून त्याला घेऊन येतील. अण्णा म्हणतात, अरे आनंदीने सांगितले आहे की कोणालाही सांगायचं नाही आणि तू सार्थकला सांगायचं काय गोष्टी करत आहेस बरं, असे काहीही करू नकोस आणि सार्थकला आपण सांगायचं नाही काहीही झालं तरी. आता आनंदीची जीवन वेगळे आहे, आता सार्थकची जीवन वेगळं आहे. आता सार्थकनं सुखदाला होकार दिला आहे, आता त्यांचं लग्न होणार आहे, आता आपण त्याला आणखीन संकटामध्ये टाकू नये असं मला वाटतं, म्हणून आनंदीबद्दल काहीही सांगायचं नाही आणि आता जे काही असेल ते मनामध्ये गिळायचं आणि शांत राहायचं असं मी ठरवलं आहे. आता सार्थकच्या जीवनामध्ये आपल्याला आणखीन काही संकटं वाढवायची नाहीत, आता तो त्याची पुढची लाईफ जगत आहे आणि कसेही आनंदीला इकडे यायचंच नाही तर मग आपण फोर्स करायचंच कशाला, काहीही कोणालाही सांगायचं नाही असे अण्णा मालतीला सांगू लागतो व तो रडू लागतो. पुढे आपण पाहतो सुधा म्हणत असते, आता सार्थक आपल्याला लवकरात लवकर तुमच्या लग्नाचं पाहायला पाहिजे.
तेवढ्यात तिथे सुखदा येते व म्हणू लागते, अरे मी स्वीट्स आणले आहेत आणि लवकरात लवकर सर्वांना हे खायचं आहे. आदर्श म्हणतो, अरे मला बास झाला आता जेवण, मी काहीही खाणार नाही. सुखदा म्हणते, अरे असे कसे, मी बनवले आहे माझ्या हातातून, सर्वांना तरी खावंच लागल. आदर्श म्हणतो, बरं ठीक आहे, मला एक दे. सार्थकसुद्धा म्हणतो, हो मलाही थोडंच दे, जास्ती काही देऊ नकोस. सुधाही म्हणते, हो मलाही एकच दे आणि अक्कूला तेवढं जास्त दे. सुधा सुखदाशी म्हणू लागते, सुखदा तू तुमच्या आईवडिलांना सांग तुमच्या प्रेमाबद्दल आणि आपण लवकरात लवकर लग्न करूया तुमच्या दोघांचं, त्यांना इकडे बोलव, आपण त्यांच्याशी बोलणं करू. सार्थक म्हणू लागतो, अरे आई काय हे तुला वाटत नाही का हे लवकर होत आहे थोडं, आणि काही दिवस जाऊ देत ना, काय गडबड आहे? सुधा म्हणते, अरे सार्थक मला तर वाटलं तुलाच गडबड असेल म्हणून मी हे सर्व करत आहे. आदर्शही म्हणतो, हो लवकरात लवकर त्यांच्या आईवडिलांना आपल्याला बोलावं लागेल इथे आणि बोलणं करूया, जे काही असेल ते आपण लवकरात लवकर ठरवूया. सुखदा म्हणते, हो मी आईवडिलांना सांगते आणि लवकरात लवकर इकडे बोलावून घेते. इकडे वृंदा व शलाका दोघेही विचार करत असतात, आपण आता हे लग्न मोडायचं कसं, काही ना काही करून आपल्याला हे लग्न जुळवायचंच नाही, काहीतरी करून सुखदाला या घरातून बाहेर घालवायचंच आहे. जशी आनंदी गेली तसं आपल्याला ह्या सुखदाला सुद्धा पळवून लावायचं आहे, असं शलाका वृंदाला म्हणू लागते. वृंदा म्हणते, हो माझ्याकडे एक मस्त प्लॅन आहे आणि ते कसं करायचं आणि सुखदाला कसं रडवायचं आता ते मी ठरवलं आहे. शलाका म्हणते, काय प्लॅन करणार आहेस तू, मलाही सांग. वृंदा म्हणते, आता डायरेक्ट सुखदाच्या आईवडिलांनाच सांगायचं, म्हणजे सुखदाच्या आईवडिलांकडूनच नकार यायला पाहिजे, असं आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. शलाका म्हणते, म्हणजे सुखदाच्या ग नरड्यावरती आपल्याला चाकू ठेवायचा आणि फोन करून त्यांना सांगायचं की हे लग्न तुम्ही मोडा, असे का? वृंदा म्हणते, हे बघ तू काहीही बोलू नकोस आणि मजाक आता करूच नकोस, मी मस्त प्लॅन केला आहे ते तुला सांगते काय करायचं. पुढे आपण पाहतो सुखदा आनंदीला फोन करते व विचारू लागते, अगं तू पाहिलीस की नाही मी जे खडूसचा फोटो तुला पाठवला होता ते? आनंदी विचार करू लागते, आता काय सांगायचं आणि हिला काय बोलायचं ही विचारात पडते. आनंदी म्हणते, हो मुलगा चांगला आहे, मी पाहिला आहे. सुखदा म्हणते, हो खरंच ना, पाहिले आहेस ना तू? आनंदी म्हणते, एक काम कर, त्या तुझ्या खडूसला आणि तू दोघंही आश्रममध्ये या, म्हणजे आपली भेट होईल. सुखदा म्हणते, नाही नाही तूच इकडे ये ना. आनंदी म्हणते, तुला माहीतच आहे ना आश्रम कोण बघणार मग मी तिकडे आले तर, म्हणून तुम्ही दोघेच इकडे या, असे आनंदी सुखदाला म्हणते. सुखदा म्हणते, बरं बरं मी येईल, पण उद्या मात्र नाही, उद्या आई वडील इकडे येणार आहेत.
आनंदी म्हणते, अच्छा म्हणजे आई वडिलांना सुद्धा समजलं आणि आता लग्न झाल्यानंतरच माझ्याकडे येणार आहेत की काय तुम्ही? सुखदा म्हणते, अरे तसं काही नाही, येईल मी लवकरात लवकर भेटेन. इकडे आपण पाहतो सुखदा सार्थकला म्हणत असते, हे बघ आता तुला कोणता कपडा छान दिसेल ते आपल्याला मॅच करायचं आहे आणि तुला जे चांगलं दिसेल आता तेच घालायचं आहे, असे म्हणून ते खूप कपडे चेंज करतात व नंतरून फायनली ते एक शर्ट सिलेक्ट करतात. आदर्श सुखदाला सांगतो, हे बघ तू काहीही काळजी करू नकोस, सर्व चांगल्या योग्य रीतीने पार पडेल, आई वडील चांगल्या पद्धतीने येऊन जातील, तू काहीही काळजी करू नकोस आणि कार्यक्रम चांगल्या पद्धतीने होईल. इकडे आपण पाहतो शलाका वृंदाला म्हणते, काही प्लॅन वगैरे केले आहेस की नाही, काही ठरवलेस की नाही काय बोलायचं ते? वृंदा म्हणते, आता तू बघच काय मी प्लॅन केला आहे ते, ते तुला समजलंच आणि त्यांनी कसे नकार देतील या लग्नासाठी ते बघ आता. आता इकडे सुखदाचे आई वडील घरामध्ये येतात. सार्थक त्यांना नमस्कार करतो. सुखदा सांगू लागते, thank you आई वडील तुम्ही इथे आल्याबद्दल. सुखदाची आई म्हणते, अरे thank you कशाला, अजून आम्ही होकार थोडीच दिला आहे, आता आपण पाहायला इथे आलेत ना, मग झाल्यावरती मग thank you म्हणायचं. सुखदा म्हणते, हो आई, तुझ्या पुढे आपण कधी गेलो आहोत का, आणि तू तुझं डिसिजन ते फायनल डिसिजन असतं आपल्या घरामध्ये. सुधा सुखदाच्या आईला सांगू लागते, तुझी मुलगी खूप छान आहे, ती जेव्हा घरात इथे आली तेव्हापासून वातावरणच बदलून टाकली आणि इथे सर्व आनंदी आनंदीच झाला आहे घरामध्ये आणि खूप हा हसते व खूप हॅप्पी राहते तुझी मुलगी. इकडे वृंदासुद्धा बोलू लागते, हो सार्थकही काही कमी नाही, तो खूप हुशार आहे, खूप श्रीमंत आहे आणि मनाने देखील खूप चांगला आहे. शलाका म्हणते, हो इतकं सगळं असूनही आनंदी घर सोडून गेलीच ना. हे असे बोलताच सर्व लोक शलाकाकडे बघू लागतात, हे काय बोलली हिने, असे सर्व लोक विचार करू लागतात. सुखदाचे आईवडील म्हणतात, हे काय केलं तू सुद्धा, आता आम्ही इथे राहणार नाही. सुखदाला म्हणतात, तू एका लग्न झालेल्या मुलासोबत कसे काय बरं लग्न करू शकतेस? तसे बोलून ते घरातून निघून जातात. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.